नमस्कार मित्रांनो, आजच्या लॉंग लाईफ मेडिसिन बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. वारंवार लघवी होणे, साखर नियंत्रणात न राहणे किंवा किडनी व हृदयाचं आरोग्य जपायचं आहे का? मग आजचा लॉंग लाईफ मेडिसिन बुलेटिन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत साखर नियंत्रणासोबतच किडनी आणि हृदयाचं संरक्षण करणाऱ्या Empagliflozin Jardiance या महत्त्वाच्या औषधाबद्दल. Empagliflozin Jardiance म्हणजे काय? Empagliflozin हे टाईप 2 डायबिटीजसाठी वापरले जाणारे औषध आहे. हे SGLT2 inhibitor या वर्गातील औषध आहे. हे औषध रक्तातील साखर कमी करण्यासोबत किडनी व हृदयाचे संरक्षण करण्यास मदत करते. हे कसे काम करते? Empagliflozin किडनीमार्फत अतिरिक्त साखर लघवीतून बाहेर टाकण्यास मदत करते. यामुळे रक्तातील साखर कमी होते, किडनीवरचा ताण कमी होतो, हृदयाचे आरोग्य सुधारते. याचे उपयोग, इंडिकेशन्स: टाईप 2 Diabetes नियंत्रणासाठी, किडनी आजाराचा धोका कमी करण्यासाठी, हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी, वजन व बीपी नियंत्रणास मदत. डोस, डोसेज. डोस डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ठरतो. साधारणपणे दिवसातून एक वेळा सकाळी जेवणासोबत किंवा जेवणाआधी घेऊ शकतात. दुष्परिणाम: वारंवार लघवी होणे, लघवी करताना जळजळ स्लॅश इन्फेक्शन, चक्कर येणे, पाणी कमी होणे, डिहायड्रेशन असे त्रास जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. खबरदारी, प्रिकॉशन्स. टाईप 1 डायबिटीसमध्ये हे औषध वापरू नये. पाणी पुरेशा प्रमाणात प्यावे. किडनीचा आजार असल्यास डॉक्टरांना आधी सांगा. स्वतःहून डोस बदलू नका. म्हणूनच मित्रांनो, Empagliflozin Jardiance हे औषध तर किडनी आणि हृदयाच्या संरक्षणासाठीही प्रभावी आहे. ते नियमितपणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्यास उत्तम परिणाम मिळतात. हे मेडिसिन बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Long Life Medical Store, Kolhapur. पुन्हा भेटूया नवीन औषधाच्या माहितीसह. धन्यवाद.